उपस्थित सर्वप्रथम भगवान बिरसा मुंडा, नेल्सनजी मंडेला, राणी दुर्गावती, शिबू सोरेन आणि आदिवासी समाजाच्या सर्व बख्त बुलंदशाह आणि सर्व मान्यवरांना मी वंदन करतो. नागपूरला केंद्रीय आदिवासी राज्यमंत्री श्री उईके, महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री आणि सर्वांच्या उपस्थितीत नागपूरला सुरेश भट सभागृहाला कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. त्यामुळे सकाळी पावसामुळे आपल्या कार्यक्रमाला विलंब झाला. मी तो कार्यक्रम अटेंड करून आलो. त्यामुळे आज आपल्या रॅलीमध्ये, आपल्या उत्साहामध्ये मला सहभागी होता आलं नाही, कारण की नागपूरच्या कार्यक्रमातून मला निघून येणं थोडंसं अडचणीचं झालं होतं. परंतु आज दरवर्षीप्रमाणे आपल्या या सभागृहात आपण आपला जागतिक आदिवासी दिवस, ज्याला आता आपण वैश्विक आदिवासी दिवस म्हणून संबोधतो, तो याचं आयोजन या ठिकाणी केलं. त्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मला कल्पना आहे की आपण सर्व सकाळपासून उपाशी तापाशी फिरत आहे. आजचा दिवस आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि आज आम्ही राणी दुर्गावतीच्या नावाने महिला सक्षमीकरण अभियानचा एक नवीन योजना आम्ही लॉन्च केली आणि आता आदिवासी समाजाच्या महिलांना कुठल्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी आता न्यूक्लिअर बजेटमधून देखील एक नवीन पद्धतीची तरतूद आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि आज त्याचा शुभारंभ नागपूरला सुरेश भट सभागृहात झालेला आहे. सर्व विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. आजच्या दिवसाच्या मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपण पाहतो की दरवर्षी आपण आजचा दिवशी अतिशय उत्साहात आपल्या रॅलीमध्ये आपले पुरातन संस्कृती, आपलं नृत्य, आपली वेशभूषा, आपली लोककला आणि एक वैचारिक आदान प्रदान करण्यासाठी शेवटी या समारोप कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहतो. मोठ्या संख्येने आज आपली रॅलीमध्ये लोक सहभागी झाले आणि बघता बघता मला असं दिसून येते की दरवर्षी लोकांच्या उत्साहात वाढ आहे, लोकांच्या संख्येत वाढ आहे. अतिशय विपरीत परिस्थितीत संघर्ष करून आपल्या आपण आपल्या जीवनातून प्रगती करून आज प्रग-, प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहोत. आणि हे सर्व करत असताना अजून आपल्याला खूप काही करायचं आहे. बघता बघता आपण आपल्या क्षेत्रामध्ये भौतिक सुविधा निर्माण झाल्या आहे. परंतु आज मी देखील माननीय मंत्री महोदयांना विनंती केली की जे जे निर्णय आदिवासी समाजाच्या हितासाठी असतात, मागे आपण एक दिस एक ऑक्टोबरला बोरवेल आणि सोलर पंप देण्याचा निर्णय आदिवासीच्या शेत शेतकऱ्यांच्या शेतासाठी घेतलं. आता मंगळवारीच माझी बैठक झाली आणि वनाच्या वन्य प्राण्यामुळे जे नुकसान होऊन झालं त्याच्या संदर्भामध्ये एक नवीन धोरण मी सरकारला तयार करून दिलेलं आहे. तो लवकरच मंत्रिमंडळापुढे येणार आहे आणि वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे शेतकऱ्यांचं नुकसान आणि वाघाच्या दहशतीमुळे झालेला हल्ला याच्या संदर्भामध्ये एक खूप अभ्यास करून मी सात प्रस्ताव सरकारपुढे दिलेले आहे आणि ते लवकरच मंत्रिमंडळापुढे या ठिकाणी येणार आहे. आपण भिन्ननी सोलर पंपची योजना शेतकऱ्यांना देत आहोत. आता लोकांचा दरडोई उत्पन्नात वाढ करायची आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी मला गडचिरोली सारख्या दुर्गम भागाची जबाबदारी दिली. त्या भागात गेल्यानंतर मला जणू काही मी माझ्या मतदारसंघात आहो अशा पद्धतीचं चित्र वाटतं. भामरागड, कोरची आणि त्या सर्व भागामध्ये एटापल्ली, चामोर्शी, सिरोंच्या त्या सर्व भागामध्ये आणि गडचिरोली भागामध्ये जी परिस्थिती पूर्वी आपल्या भागाची होती तशाच तिथं आहे. नॅशनल हायवे नाही, गावाचे पोच रस्ते नाही, नदी नाल्यावर पुलाला संपर्क नाही. परंतु अतिशय जबाबदारीने मी सांगतो, आज दरडोई उत्पन्नामध्ये लोकांची चौतीसव्या पस्तीसव्या नंबरवर नाव आहे. परंतु भविष्यामध्ये जसं आपल्या भागाचं चित्र आपण बदललं, आपला वरगडचा पूल केलं, आपला कोलितपाराचा पूल केलं, आपलं बेलदाचा पूल केलं, जसे रस्ते केले तशा पद्धतीचं पूर्ण चित्र पुढील चार वर्षात मला गडचिरोलीचं बदलायचं आहे. आणि औद्योगिक प्रगती त्या भागात देखील आपण करत आहोत, पर्यटनाची प्रगती करत आहोत. आणि जागतिक आदिवासी दिनामध्ये या सर्व महामानवांनी जे काही काम केले त्याला त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला काम करायचं. कालच मी नागपूरला कुवारा भिवसेनच्या आराखड्याची बैठक घेतली. कुवारा भिवसेनमध्ये आपण चांगला रस्ता केला, कुवारा भिवसेनचा पूर्ण जुन्या पद्धतीने आपण जतन केलं आणि त्या मंदिराचं चित्र बदललं. परंतु काल नव्याने नऊ कोटी रुपयाचा मी पैसे आलेले नऊ कोटी रुपये आपल्याकडे आता नऊ कोटी रुपयामधून पूर्णपणे कुवारा भिवसेनचं मास्टर प्लॅन तयार करून आतमध्ये सर्व सुविधा त्या ठिकाणी मी निर्माण करत आहे.
आणि हे नऊ कोटी रुपये, आज नऊ तारीख आहे, हे नऊ कोटी रुपये पुढच्या एक वर्षामध्ये खर्च होईल आणि पुढच्या जागतिक आदिवासी दिवसामध्ये कुवारा भिवसेनचं चित्र जे काही आजपर्यंत बदललेलं आहे त्यापेक्षा जास्त बदललेलं त्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आपण शिवकुंड वाघोलीमध्ये देखील आता काही काम घेतलेले आहे आणि विशेष करून भविष्यामध्ये महिला सक्षमीकरणाकरता आपण खूप मोठा प्रकल्प हाती घेतलेला आहे. जे आपण विज्ञान विहीर आणि बोरवेलची योजना आणली आहे आणि महिला सक्षमीकरणाची योजना आणली आहे, त्यातून आपल्या भागाचा चित्र पूर्णपणे बदललेलं असेल. आणि मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगतो की पुढच्या सात महिन्यामध्ये आपली सात कोटी रुपयाची बोट येत आहे कोलितमारा आणि किरंगी शहराच्या मधात आणि आपली सोलर बोट आलेली आहे. आणि त्यामुळे मी ईस्ट पेच आणि वेस्ट पेच म्हणजे पूर्व पेच आणि पश्चिम पेच याला किरंगी छर्रा आणि कोलितमारातून जोडणार आहे. आणि आता मी किरंगी छर्रा आणि कोलितमाराच्या मधामध्ये एक मोठा रोप ब्रिज करत आहे आणि तो रोप ब्रिज केल्यामुळे जे बोटीने लोकांना जावं लागते वारंवार, ते देखील आपण आता पूर्णपणे संपवणार आहोत. आणि कुवारा भिवसेन, कोलितमारा, किरंगी छर्रा या सर्व भागामध्ये एक खूप मोठ्या प्रमाणात आर्थिकदृष्ट्या लोकांना रोजगार कसा मिळेल, समृद्ध कशी मिळेल, ज्या पद्धतीने आपण आता बनेरा गेट सुरू केलं, कोलितमारामध्ये नवीन गेट सुरू केलं, त्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे पर्यटकांना आकर्षित आपण या ठिकाणी करणार आहोत. मी आपला अधिक वेळ घेत नाही, वेळ फार झालेला आहे. मी देखील आज रक्षाबंधनचा दिवस आहे, सर्व बहिणींना मनापासून आजच्या रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो आणि तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. जे जे शब्द आम्ही आपल्यासाठी दिलेले आहे, आपण अनेक निर्णय केले, त्यामुळे थोडीशी आर्थिक अडचण झाली, परंतु धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस असेल, आपल्या इलेक्ट्रिकचे बिलची माफी असेल की पीएम किसान, नमो किसानचे परवाच आपण हप्ता दिला, ते सर्व पैसे शासनाने लोकांना समृद्ध करण्यासाठी जे जाहीर केलेले ते मिळतील, हे राज्य शासनाच्या वतीने मी जाहीर करतो. आणि आज जाहीर झालेल्या राणी दुर्गावती महिला सन्मान योजनेमध्ये महिलांच्या हितासाठी अधिक प्रभावी निर्णय करून नारी सशक्तीकरण कार्यक्रम जे सरकारचा आहे त्यामध्ये निश्चितच आदिवासी समाजाच्या महिलांसाठी आज नवीन धोरण या ठिकाणी तयार झाले, जाहीर झालेलं आहे, त्याची देखील प्रभावी अंमलबजावणी आपण करू एवढं सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आजच्या दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या कार्यक्रमात सहभागी होऊन मला मनापासून आनंद होत आहे. आणि मी आपल्या सर्वांना निश्चितपणे सांगू इच्छितो की आपल्या प्रत्येक सुखदुःखात मी सदैव आपल्या सोबत आहे, आपल्या सहभागी आहे आणि आपल्या क्षेत्रामध्ये आरोग्य, शिक्षण सर्व क्षेत्रामध्ये अधिक जोमाने पुन्हा भविष्यातही काम करत राहील एवढं आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.